आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला असं झटपट होणारा स्वयंपाक आपल्याला लागतो की ज्याने पोट पण भरेल, पटकन होईल आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना आवडेल. नाहीतर आपण एवढं कष्ट करून एखादा पदार्थ करायचा आणि घरातल्या मंडळींनी थोडीशी जरी तोंडवेडीवाकडी केली की आपला मूड जातो, हो की नाही? माझ्या बाबतीत असं होतं, तुमच्या बाबतीतही होत असेल असं मला आपलं वाटतंय. म्हणून आजचा जो हा पदार्थ आहे ना, हा पदार्थ झटपट होणारा तर आहेच आहे, चवदारही आहे, चविष्टही आहे, पण मुख्य म्हणजे तो सगळ्यांना आवडणार आहे. चला तर मग त्याच्याकरता काय काय साहित्य लागतं आणि तो कसा करायचा हे बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. अगदी सोपा, साधा आणि छान आपण तो धपाटा करणार आहोत. आता कांद्याचे धपाटे करण्याकरता आपण पहिल्यांदा एक 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, 0.75 वाटी आपण कणिक घेतली, मोठे 3 टेबलस्पून आपण याच्यामध्ये तांदूळाचं पीठ घातलं आणि 1.5 टेबलस्पून आपण डाळीचं पीठ घेतलं. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. हे सगळं आपण आता एकत्र करून घेतलंय. याच्यात चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, हळद, लाल तिखट. हा पदार्थ सुद्धा बॅचलर मंडळींना सोपा आहे बरं का. हा एकच पदार्थ केला तरी सुद्धा पोट भरतं. एक अर्धा चमचा आल्याची पेस्ट, पेस्ट म्हणजे आपण आलं जाडसर बारीक करून घेतले, लसूण, अर्धा पाऊण चमचा धन्याची पावडर आणि एक वाटीभर आपण याच्यामध्ये कांद्याची पात घातली. हे आता सगळं एकत्र करून हाताने चांगलं चोळून घ्यायचं बरं का, म्हणजे सगळा मसाला पिठाला लागतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आणि थोडंसं तेल घालायचं. त्याच्यामुळे काय होतं, तेलामुळे छान आपले जे थालीपीठ असतात त्याला चांगला स्वादही येतो आणि मऊसर होतं. आणि दह्यामुळे तर एक छान स्वाद होतो. धपाटे करायचे म्हणजे सोलापूरच्या भागामध्ये दही हे घातलंच जातं. आता हे सगळं एकत्र करून झालंय. याच्यात आता आपण एक चमचाभर तेल आणि पाऊण वाटी आपण याच्यामध्ये दही घालणार आहोत. माझ्या सासूबाई याच्यामध्ये दाण्याचा कूट घालायच्या बरं का, त्याने सुद्धा आपल्या धपाट्यांना छान वेगळीच चव येते. तर हे आपण सगळं एकत्र करून घेऊयात आणि नंतर याचे धपाटे करूयात. धपाटे हे लाटून करतात, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे धपाटे हे सगळी अशी पिठं घेऊन त्याचं लाटून करतात आणि जे आपण थालपीठ म्हणतो ना, ते सगळी धान्य जे असतं ते भाजून त्याचं जे पीठ होतं त्या पिठापासून थापून केले जातात आणि हे लाटून केले जातात. हा धपाटे आणि थालपीठामधला फरक आहे. आता आपण दही सुद्धा लावून घेतलंय. दही फार आंबट नको, त्याच्यात अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण भिजवून घेऊयात बरं का.
एकदम पाणी भिजवताना कधी घालू नये, जास्त मग पाणी झालं तर पंचायत येते. थोडासा तेलाचा हात लावावा लागेल म्हणजे ते चांगलं एकजीव होतं. आता हे छान आपण मळून घेऊया. तर एक 10 मिनिटं झाले, आपण पीठ घेऊयात. पहिल्यांदा आपण आपल्या पोळपाटावर थोडेसे तीळ घालून घेऊयात आणि नंतर हा जो आपला गोळा आहे तो त्याच्यावर ठेवून थोडीसं ज्वारीचं पीठच घेतलंय मी, ते ज्वारीचं पीठ घेऊन आता आपण हा लाटून घेऊया. त्यात ज्वारीचं पीठ असल्यामुळे आता उलटं करून घेऊ, म्हणजे मग तीळ सगळे लागले गेले. आता आणखीन ज्वारीचं पीठ थोडंसं लावूया. ज्वारीचं पीठ घातल्यामुळे हे जे धपाटे असतात ना, हे बाजूनी थोडेसे कडा त्याच्या फाटल्यासारख्या होतात बरं का, पण हरकत नाही, हळूहळू करायचं आपण, म्हणजे मग ते चांगले होतात. हे धपाटे लाटायला थोडंसं पीठ आपल्याला जास्त लागतं, कारण नाहीतर ते फाटण्याची शक्यता असते. आता आपलं लाटून झालेलं आहे, आता आपण हे तव्यावर टाकू. आता हा छान तव्यावर टाकलाय आणि याला आता मस्त भाजून घेऊयात थोडासा. आता गॅस मी मोठा केलाय बरं का. मुलांना डब्यात द्यायला किंवा आपणही ऑफिसमध्ये डब्यात न्यायला हे अतिशय छान लागतात आणि झटपट होतात. एकदा पीठ भिजवले, 4-5 घेतले, दाण्याची चटणी म्हणा, लोणचं म्हणा बरोबर घेतलं आणि डबे भरले की बस मस्त दमदमीत असं आपलं हे जेवण होतं. आहे की नाही? तीळ वरनं लावल्यामुळे त्या तिळाचा खमंगपणा ह्याच्यामध्ये येणार आहे. असंच दाण्याचा कूट सुद्धा तुम्ही घालू शकता बरं का. आता या धपाट्यावर आपण थोडंसं आणखी तेल घालूया. थोडासा असा दाबावा म्हणजे मग दोन्ही बाजूने तो चांगला खमंग भाजला जातो. असा हा आपला कांद्याच्या पातीचा धपाटा तयार झाला. असे आपण सगळे धपाटे करून घेऊयात. आणि ह्याच्याबरोबर आज मी मस्त हिरव्या टोमॅटोची चटणी केली, एकदम मस्त बेत झाला. थोडंसं दह्याची वाटी आणि वरनं पांढरं लोणी किंवा तूप, बेत तयार. असा हा धपाटा तर आपण केला, पण आज आपण याच्यात कांद्याची पात घातली. याच पद्धतीने तुम्ही कोबी किसून घालू शकता, काकडीचा सुद्धा हा धपाटा छान लागतो, फ्लॉवर किसून घालू शकता, बटाटा सुद्धा तुम्ही याच्यात कुस्करून घातला तरी सुद्धा चालू शकते. एवढंच कशाला, पांढरा भोपळा असतो ना, तो किसायचा, तो किस तो वाफवायचा आणि या धपाट्यात घातला तरी सुद्धा चालू शकतो. असा हा धपाटा अतिशय सुंदर चविष्ट, नक्की घरी करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.